रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन किंवा कधी कधी घरामध्ये भाजीपाला संपतो आणि पंचायत येते की भाजी काय बनवावी किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी आपण चटपटीत शोधत असाल तरी रेसिपी फक्त तुमच्यासाठी. आणि हो, फक्त पाच मिनिटात होणारी, जास्त वेळ न लावता फक्त एका साहित्यात तयार होणारी आणि ते साहित्य म्हणजे ती वस्तू म्हणजे कांदा. तर फक्त एक कांद्याचा वापर करून आपण अख्ख्या कुटुंबाला पुरेल अशी ही आजची आपण रेसिपी ट्राय करणार आहोत. खायला तर अप्रतिमच लागते, त्याचबरोबर तोंडाची चव दुप्पट वाढवणारी, यूट्यूबवर पहिल्यांदाच तुम्ही याआधी कुठेही पाहिली नसेल अशी एकदम मस्त झटपट पटकन. कधी कधी घरी पाहुणे आले असतील तेव्हा त्यांना जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी तुम्ही दुसरा पदार्थ सुचवत असाल तर हा पदार्थ एकदा नक्कीच ट्राय करून बघा. एकदा बनवला ना तर तुम्ही रोजच तुमच्या ताटामध्ये हा पदार्थ बनवायला घ्याल. तर त्यासाठी काय केलं, इथं मी एक मोठा कांदा घेतला आणि हा कांदा एकदम बारीक बारीक चिरून घेत आहे. तुम्ही याऐवजी ते थोडासा मीडियममध्ये सुद्धा चिरू शकता, पण इथे मी थोडासा मला बारीकच आवडतो त्यामुळे मी बारीक चिरत आहे. कांदा इथे मी एकदम मोठा घेतला आहे कारण घरातल्यांना सगळ्यांनाच पुरेल यासाठी. जर तुम्हाला आणखीन थोडीशी जास्त बनवायची असेल तर तुम्ही त्यांना आणखीन दोन तीन कांद्याचा वापर करू शकता. ते बघा, एकदम बारीक बारीक कांदा मी कापून घेतला. आता कुठल्याही भांड्यामध्ये हा कांदा आपल्याला ओतून घ्यायचा. अगोदर एक भाग मी कापून घेतला, परत दुसरा भाग कांद्याचा कापून घेऊन यामध्ये टाकून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालायचे. त्यामध्ये मी अगोदर टाकून घेणार आहे हळद पावडर, तर थो थोडीशीच घातली. यामध्ये तुम्ही मिरची बारीक कट करून पण टाकू शकता. आता ते टाकायची काश्मीरी मिरची, जी आपण काश्मीरी मिरची असते एकदम लाल दिसते ती टाकली. याऐवजी तुम्ही ते तुमची जी रेग्युलरची मिरची असेल, खायची लाल मिरची पावडर असेल ती पण घालू शकता. भरपूर सारी कोथिंबीर घातली. त्याला आणखीन टेस्टी चव येण्यासाठी ते मी थोडासा चाट मसाला घातला आहे. थोडासा इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा, थोडासा म्हणजे साधारणतः अर्धी वाटी घातला. आणि काय करायचं, मीठ वरतून घालायचं. अगोदर सर्वात अगोदर मीठ घालायचं नाही. सर्वात अगोदर मीठ घालाल तर कांद्याला पाणी सुटेल आणि पाणी सुटल्यामुळे ते ओलसर होतं, त्यामुळे एकदम शेवटीला आपल्याला मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थितपणे मिक्स करायचं. यामध्ये तुम्ही लिंबाचा पण वापर करू शकता. आता काय करायचं, याला आणखी जबरदस्त टेस्ट येण्यासाठी तुम्ही इथे तडका पॅनमध्ये एकदम कडकडीत तेल गरम केलं, त्यामध्ये टाकून घेतले जिरे आणि कढीपत्ता. तर तुम्ही ते जिरे कढीपत्त्याचा वापर न करता सुद्धा डायरेक्ट नुसतं कडकडीत तेल गरम करून टाकू शकता, पण कढीपत्त्याने याला टेस्ट आणखीन छान येते, त्यामुळे इथे मी कढीपत्ता आणि जिरे टाकून घेत आहे. तडका देऊन लगेच याला मिक्स करून घ्यायचा. आणि इथे आणखीन एक तुम्हाला गोष्ट सांगू का, ती म्हणजे तुम्ही यापासून पराठासुद्धा बनवून खाऊ शकता. जेव्हा आपण चपाती लाटतो त्यावेळेस चपाती लाटता वेळेस हे सारण त्यामध्ये भरून तुम्ही याचा पराठा बनवू शकता. तो पराठासुद्धा खायला एक नंबर लागतो. कधी कधी भाजी बनवायचा कंटाळा येतो किंवा भाजी खावीशी वाटत नसेल तरी ही चटपटीत झटपट पाच मिनिटात बनवणारी रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, एक नंबर लागते. कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर.